हे काय कुणाला द्यायचं?
हुशार द्यायचं नाही, याच्या मापाची आणायची त्यामुळे.
मापाच्या. तर ह्या उश्या आहेत, याच्या मापाच्या प्लॅस्टिक पिशव्या याला आणायच्यात. तर आता आम्ही चाललो गावात. तर तुम्ही बघा, जर रस्त्याने काही यूज जर भेटला तर तुम्हाला जरूर दाखवेन मी. तर बघत राहा तुम्ही ब्लॉग पूर्ण, स्किप नका करू. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा माझ्या मराठी भावांनो बहिणींनो. तर चला जाऊया आपण आता. दुकानदार टाका ते पप्पू भुमरेचं दुकान. आता चाललो तर आम्ही गावामध्ये, तुम्हाला दाखवतो पूर्ण रस्ता. आता खाली चाललो गावात दुकानामध्ये. मनसूर आले गाडी चालितोय. काय आरशात दाखवतो तुम्हाला, इकडून नाही दिसत, नाही दिसत. हे काय मनसूर आले.
पाखरे तुझी बाजारची आहे गाडी?
हा हा
TVS वेगळी बाजार वेगळी आहे का?
हा.
तो केवढ्याला घेतलेली आहे?
गाडी 84 ला.
साडून घेतली परवा दिवशी गाडी जामखेडवाल्याने, त्याने ह्याची घेतली TVS.
हा हा. TVS घेतली का? TVS घेतली का?
1 लाखाला.
असं आहे का? बघ, गावात चाललो खाली.
आज बाजार असल्यामुळे गर्दी.
आमच्या आष्टीचा बाजार पण आहे, तुम्हाला बाजाराचा पण व्हिडिओ दाखवतो थोडा. शूट झाल्यावर थोडं पुढे बाजार भरतो आष्टीचा.
ते आपल्याला कळतच नाही रे.
हे काय आता इथं बाजार भरतो. हा हे काय इथून बाजार स्टार्ट होतो भरायचा.
पाखरे टरबूज न्यायचं का?
हा काय म्हणला? हा नाही नाही, इथं बघा ट्रॅफिक किती जाम होते.
टरबूज नाही
बाजार आहे इथं भरतो.
कुठं आहे रे?
चल ना गावात, चल ना गावात. काय इथं बाजार भरतो.
खाली वाचला
इथून पण रस्ता आहे बाजारात जायला. हा प्लॅस्टिक पिशव्या. चल तुला सांगतो मी कुठे भेटतात. आणि ताक प्यायचंय ना आपल्याला? होय ताक प्यायचंय ना?
काय टाकू
मग माघार येताना पिऊ. इथं नाही भेटणार, चल पुढं बघावं लागेल.
सगळ्याकडे विचारा ना.
आता पिशव्या बघत आहेत का असं?
व्हिडिओ व्हिडिओ
हा नाही रे,
गरीबाला कोणी तसंच म्हणतो.
दुकानात काय पिशव्या भेटल्या नाहीत. आता जातात गावात, बघू आता तिकडं दुसरं दुकान सांगितलं बोंदारड्याचं, तर तिथं पिशव्या भेटल्या तर बघू तिथं जाऊन आपण.
इथं विचारायचं.
आलो तिथं दोघं मित्र. ताक मागितले दोन, नाही एकच ताक मागितलंय आणि एक रसना मागितला यांनी. मी मागितलंय ताक, याने मागितलंय रसना. दोघं पेतोत आता आणि नंतर मग तिकडं जातो. रसना पेतोय ते मला एकट्याला सोडून पेतोय, एकच घेतलाय त्याने रसना. आले ताक, आता पेतोय ताक. बघू कशी टेस्ट आहे. आज रोज पेतो पण आज टेस्ट बघू कशी आहे. छान आहे टेस्ट, एक नंबर टेस्ट आहे. तो देतोय पैसे. काय इथं जय बजरंगबली, मारुतीचं मंदिर आहे. गावातून त्याला काय पिशव्या भेटल्या नाहीत. आता आली ट्रान्सपोर्टची गाडी, माल मागितला होता मी, बघू कुठं गेलाय हो. हे काय डाग आलाय आपला, हे डाग आहे, डाग आलाय, उतरून घ्यावं लागेल. ज्वालरी बिलरी संपले होते, ते आता उतरून घेऊन लटकावं लागतं. गिऱ्हाईक गेले काल माघारी. आले हॉटेलमधून चहा पिऊन, राजेश आहे हॉटेलमधून. आता चाललोय दुकानाकडं. नाही ना, मोठं काम नाही करत आपण. हा
काय नाही, चुक मला तुला सांगावा.
माझ्या सुधारला गडी एवढा एक आमचा क्लासमेट
कोण आहे?
लय सुधारलाय. ट्रॅक्टरन, हायवान, जेसीबीन, ट्रकन, टेम्पोन लय मोठं सामान आहे.
बनिशिंग काय इथं?
<laughs> चहा घेतोय आता उन्हाचं. तेवढे एक कस्टमर केलंय, ते करतेत काम. म्हणजे सगळं झालंय, शीट आणि टाकीची पट्टी बसवली. आता मी चहा पितोय. मित्रांना पण चहा पाजला. मी बसलोय गाडीवर, सगळ्या गाडीवर बसलो.
जाताना बघतात लोक रस्त्याने. आपल्याला काय व्हिडिओ काढायचा, आपला ब्लॉग चॅनल आहे, व्हिडिओ बनवायचे, टाकायचे, लोकांचा नाही विचार करायचा. लोक नावं ठेवायला असते, चांगलं म्हणतात आणि वाईट म्हणतात. लोकांकडे बघून नाही चालायचं, आपल्या बुद्धीला काय पडतं ते करायचं. आता रोडवर मी दुकान लावलं इथं, किती का लोक नावं ठेवतात, म्हणजे पाहुणे रावळे ओळखीचे म्हणतात की बाबा रोडला दुकान टाकलंय आणि नाव ठेवतात. पण काय आहे, आपल्याला जेवण नसलं काय कोणी देतं का? लोक नाही देत ना. आपल्यालाच करावं लागतं ना मेहनत. मेहनत केल्याशिवाय फळ भेटतं का? त्यामुळे लोकांचा नाही विचार करायचा लय. आता हे सुद्धा मित्र माझे एका माझ्याबद्दल विचार करीत असतील की हा व्हिडिओ बनवतो पागलवाणी काय करतो. मी सुद्धा त्यांचा विचार नाही करत, का त्यांचा विषय चाललाय तो, पण आपण नाही विचार करीत. माझ्या भाऊ बहिणीचा सपोर्ट आहे ना मला यूट्यूबवर, त्यामुळे मी बाकीच्यांचा विचार नाही करत. तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा माझ्या मराठी भावांनो बहिणींनो. मारा त्याच्यावर, मारा ना, ऑनलाईन मारतात ते. चहा पिऊन झालाय आता. शीट कसं बनवलं दाखवतो तुम्हाला मी. बघा शीट असं बनवलं, हे टाकलं आणि टाकीचे पट्टे का हे टाकले अशी टाकीचे पट्टे.